वसमत शहर परिसरात अनाधिकृत विठभटीधारकावर कारवाई आणि त्यांना अभय देणाऱ्या तहसीलदार शारदा द्रवी यांची चौकीसह कारवाईची मागणी केली जात आहे कवठा रोड लगत असलेल्या परवानगी विना सुरू असल्याचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तहसील कार्यालयाच्या पत्रव्यवहारातून स्पष्ट झाले आहे प्रदूषण नियमाचे उल्लंघन करून सुरू असलेल्या या विठभटीवर अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याने दैनिक जनप्रभाचे जिल्हा प्रतिनिधी रुपेश शिंगडे यांनी भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष सुभाष हिंगोले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सव्वीस जानेवारीपासून अमरण उपोषण सुरू केले आहे प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषी व गुन्हे दाखल करावेत व अनाधिकृत विठभट्ट्या बंद कराव्या अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे समृद्धी मराठी न्यूज नेटवर्कसाठी साठी वसमातून सुमेध मस्के रुपेशे माझे सहकारी सुभाष शिंगोले आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोले यांच्यासमोर सव्वीस जानेवारीपासून अमरण उपोषण करत आहोत अमरण उपोषण करण्याचं कारण म्हणजे वसम शहरालगत कवटा रोडच्या दोन्ही बाजूला जे वीट भट्ट्या उभारलेल्या आहेत त्या वीट भट्ट्या संपूर्ण अनाधिकृत आहेत त्या अनेक अनाधिकृत आहेत की अधिकृत आहेत हे पाहण्यासाठी माहिती अधिकाऱ्यांना माहिती मागवली होती त्या माहिती अधिकारामध्ये तहसील कार्या करून माहिती मिळाली की बाबा या वीट भट्टी संदर्भामध्ये कुठले अभिलेख शोधले असत्या आमच्याकडे कुठलाही अभिलेख मिळून आलेला ना नाही त्याच्यामुळे माहिती देत आहेत नाही त्याचा अर्थ ह्या सगळ्या वीट भट्या अनाधिकृत आहेत हा पुरावा जोडून नंतर आम्ही तहसीलदारांच्याकडे तक्रार दाखल केली तक्रार दाखल केल्यानंतर त्याच्या प्रतिलिपी जिल्हाधिकारी कार्यालय असेल उपविभागीय अधिकारी कार्यालय असेल यांना दिला आणि यांचं पत्र मिळालं की उपोषणाला बसू नका कारवाई करण्यात येईल त्याच्यामुळे आम्ही उपोषणाचं निवेदन दिलं होतं पहिल्यानुसार उपोषणाला बसलो नाहीत त्यानंतर चार महिने वाट पहिली कारवाई होईल या अपेक्षेनं परंतु चार महिन्यामध्ये कुठलीही कारवाई झालेली नाही त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने आम्ही परत उपोषणार्थी निवेदन दिलं आणि सव्वीस जानेवारीपासून उपोषण त्याच मुद्द्यावर करत आहोत आणि त्या त्यांनी जे पत्रव्यवहार केले त्याच्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ परभणी कार्यालय असेल त्यांचं एक पत्र प्राप्त झालं की त्यांच्याकडून कुठलंही या वीट भट्ट्यांना परवाना दिलेला नाही आणि यांच्यावर कार्यवाही करण्याची अधिकार तहसीलदार यांनाच आहेत त्याच्यानुसार या वीट भट्ट्या जे आहेत टोटल अना अधिकार हे स्पष्ट झालेलं आहे त्याच्यावर तहसीलदार मॅडम यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे परंतु अजिबात अद्याप कारवाई केलेली नाही आणि त्यामुळे आम्ही पुन्हा निवेदनामध्ये मागणी केली की बाबा ह्या आभा का देत आहेत वीट भट्टी धारकांना यांची चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे कारण त्या वीट भट्ट्याच्या माध्यमातून जो प्रदूषण प्रदूषण होत आहे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात प्रदूषणाचा जाणार त्रास सहन करावा लागत आहे जे तिथं वस्ती आहे आणि त्या प्रदूषणाच्या माध्यमातून ऑक्सिजन होत आहेत शोणा श्वसणाचे रोग होण्याची शक्यता आहे जनतेला त्याच्यामुळं हानिकारक का आहेत त्या भट्ट्या आणि त्या अनाधिकृत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे कारवाई करणं गरजेचं आहे त्या बंद करणं गरजेचं आहे आणि रस्ता प्रदूषण मुक्त करणं गरजेचं आहे त्याच्यामुळे आम्ही कालपासून आमरण उपोषण करत आहोत आणि याच्याकडे शासन प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे आणि अनाधिकृत असणाऱ्या वीटगट्यावर कारवाई करायला पाहिजे आणि अभय देणाऱ्या ज्या तहसीलदार मॅडम आहेत त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे एवढीच या, या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत